चालू कुस्तीनंतर एक्कावन्न किलो रिपेचेस साठी तयार राहा. Greco Roman Aslam Shaikh Solapur red costume.
चालू कुस्तीनंतर
Tushar Gole
Pratik Pratik Datkhile अहिल्यानगर.
Yunus भाई यांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
एक एक्कावन्न किलो ग्रीको रोमन रिपेचेस साठी तयार राहा.
नवनाथ भाऊ आवताडे आणि अर्जुन आवताडे यांना विनंती करतोय, आपण युनुस भाई यांचा सत्कार करावा.
Aslam Shaikh
त्याचबरोबर
Aslam Shaikh Solapur red costume versus Omkar Sutar Pune शहर.
माजी नगरसेवक रावसाहेब पाटील आवताडे यांना विनंती करतोय, कृपया आपण युनुस पटेल यांचा सत्कार करावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शंकर तरडे विजयी.
दामो अण्णा आवताडे माजी पैलवान आणि वस्ताद देखील, त्यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण युनुस पटेल यांचा सत्कार करावा. युनुस पटेल यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. नवोदित पैलवानांसाठी भारत माता व्यायामशाळेला पाच हजार लिटरची पाण्याची टाकी त्यांनी दिलेली आहे.
पंचेचाळीस किलो स्वयं नवले स्वयं नवले बीड पंचेचाळीस किलो रिपॅचेस.
खरोखर पैलवानांसाठी ही
स्वयं Navale Beed red costume versus Darshan Sanap Nashik blue costume पंचेचाळीस किलो.
Subhash Girde.
दर्शन सानप नाशिक जिल्हा blue costume. Darshan Sanap first call.
झालेल्या कुस्तीमध्ये सतीश वंशी विजयी.
पासष्ट पासष्ट किलो सेमी फायनल सेमी फायनलसाठी तयार राहायचंय.
Darshan Sanap second call.
Yuvraj Satkar red costume, Aditya Sawant Pune blue costume, Sagar Patil Kolhapur red costume, Chaitanya Salunke Satara blue costume.
A costume blue.
पासष्ट किलो सेमी फायनल साठी चारही खेळाडूंनी तयार राहायचंय.
यानंतर.
प्रतीक दातखिळे अहिल्यानगर, साहिल जुद्रे नाशिक ब्ल्यू कास्टूम.